नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत veg biryani, तेही कुकरमध्ये फक्त पाच मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की इथे मी चार उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. याला आता सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. तर कांदा हाय फ्लेमवर छान असा फ्राय करून घेतल्यानंतर कांद्याची जी दुसरी बॅच आहे ती सुद्धा याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. फ्राय केलेला कांदा एका प्लेटमध्ये काढल्यानंतर एका कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तर जो फ्राय केलेला कांदा होता त्याचंच तेल आपण इथे वापरणार आहोत. बिर्याणी बनवतोय त्यामुळे तेल थोडंसं जास्तच वापरलं आहे. तेल छान असं तापलं की इथे मी गरम मसाले घेतले आहेत. एक चमचा जिरं, दोन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, त्यासोबतच चार ते पाच लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा. तर हे सगळं हलकंसं रोस्ट करणार आहोत यामध्ये.
त्यानंतर दोन तमालपत्र, त्यासोबतच इथे मी दोन उभे चिरून कांदे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. तर आता सोनेरी रंग येईपर्यंत हलकासा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर रंगावर परतून झाला की इथे मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर साधारणतः एक मिनिटभर फक्त परतून घेतलेला आहे. त्यानंतर बिर्याणीला छान असा रंग येण्यासाठी अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यासोबतच एक चमचा बिर्याणी मसाला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता. त्यानंतर एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. सगळं काही मिक्स करून झालं की गॅस हा आपण बंद करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर गॅस हा आपण यासाठी बंद करणार आहोत. तर आपण अर्धा कप दही घातलेला आहे. दही हे मसाल्यांमध्ये गेलं की ते फाटणार नाही, यासाठी गॅस बंद करून दही घालायचं आहे. दही हे मसाल्यांमध्ये छान असं मिक्स झालं की गॅसची फ्लेम ऑन करायची आणि यामध्ये लगेच भाज्या घालायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा भाज्या घालू शकता. मी इथे फ्लॉवर, वाटाणा, फ्रेंच बीन्स आणि गाजर घेतलेला आहे. भाज्या घालून झाल्या की साधारणतः एक मिनिटभर मसाल्यांमध्ये परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचाभर इतकं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा घालू शकता. लो फ्लेमवर भाज्या छान अशा परतून झाल्या की दुसरीकडे दीड कप इतका बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो आपण तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आपण याला सोक करणार नाही आहोत.
तांदूळ हा स्वच्छ धुवून झाला की आता आपण लेयर्स देऊयात. तर सुरुवातीला आपण जो फ्राय केलेला कांदा होता त्याची लेयर द्यायची आहे.
तर इथे मी अर्धाच कांदा घातलेला आहे. उरलेला कांदा हा आपण नंतर घालणार आहोत. त्यानंतर आठ ते दहा पुदिन्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यासोबतच आपण जो तांदूळ धुवून घेतला होता त्याची लेअर देऊयात. तांदूळ घालून झाला की उरलेला जो कांदा होता तो सगळा यामध्ये घातलेला आहे. त्यासोबतच पुन्हा एकदा पुदिना आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे इतकं साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे बिर्याणीला खूप मस्त चव येते. तुम्ही सुद्धा आवर्जून घाला. तर इथे मी येलो फूड कलर घातलेला आहे. फूड कलर घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दोन चिमूट इतकं मीठ घातलेलं आहे. तर इथे लक्षात असू द्या, आपण अगोदर भाज्यांमध्ये मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी दीड कप तांदळासाठी दोन कप पाणी घातलेलं आहे. दोन कप पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित तांदूळ शिजला जातो. त्यानंतर झाकण लावून घेऊयात. तर इथे मी हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही लो फ्लेमवर सुद्धा शिट्टी काढू शकता. शिट्टी घेऊन झाल्यानंतर गॅस हा बंद करायचा आहे. त्यानंतर कुकर हा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आहे. तर झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी veg biryani बनवून तयार झाली आहे. तर आता सर्व करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बिर्याणी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.